नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 15 फेब्रुवारी वार शनिवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 5550, किमान दर 1000, कमाल दर 3600, सर्वसाधारण दर 2200 रुपये क्विंटल. येवला आवक 7000, किमान दर 850, कमाल दर 3250, सर्वसाधारण दर 2650 रुपये क्विंटल. येवला आंदरसुल आवक 2000, किमान दर 1000, कमाल दर 3151, सर्वसाधारण दर 2900 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक 2500, किमान दर 1300, कमाल दर 3300, सर्वसाधारण दर 2900 रुपये क्विंटल. मनमाड आवक 4000, किमान दर 400, कमाल दर 3290, सर्वसाधारण दर 2600 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 16,150, किमान दर 1000, कमाल दर 3507, सर्वसाधारण दर 2950 रुपये क्विंटल.